महाराष्ट्र राज्याचे माजी शालेय शिक्षण, क्रीडा व युवक कल्याण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम दादा पावरा, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या हस्ते बारा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता सावेर येथे श्री दत्तप्रभू ॲग्रो गुड फॅक्टरीजवळ अणेर मध्यम प्रकल्पाच्या लाभक्षेत्रातील सावेर ते दहिवद नाल्यावरील बंधारे पुनर्भरण कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल होते. प्रमुख पाहुणे म्हणून आमदार काशीराम दादा पावरा, अधीक्षक अभियंता तथा ला क्षे वि मंत्रालय जलसंपदा विभागाचे उपसचिव इंजिनियर महेंद्रकुमार गुलाबराव वानखेडे, प्रांताधिकारी शरद मंडलिक, लाभक्षेत्र विकास प्राधिकरण जळगाव अधीक्षक अभियंता व प्रशासक एस आर भोसले, धुळे पाटबंधारे विभाग कार्यकारी अभियंता एन एम भट्टे, बाजार समिती सभापती के डी पाटील, पाटबंधारे उपविभाग शिरपूर उपविभागीय अधिकारी पी बी पाटील, नरेंद्रसिंग सिसोदिया, प्रल्हाद पाटील, संजय पाटील, सुभाष कुलकर्णी, पद्मसिंग जाधव, सुखराम पावरा, बेबीताई पावरा, भैरवी शिरसाट, सखुबाई पारधी, संजय पाटील, एकनाथ जमादार, दर्यावसिंग जाधव, चंद्रकांत पाटील, लक्ष्मीकांत पाटील, शशिकांत पाटील, दरबारसिंग जाधव, कनिष्ठ अभियंता आर एन भलकार, कनिष्ठ अभियंता एस आर गवळी, शिरपूर पॅटर्न प्रकल्प संचालक टी आर दोरिक, पंचक्रोशीतील विविध संस्था पदाधिकारी, सरपंच, शेतकरी, ग्रामस्थ, शिरपूर पॅटर्न टीम उपस्थित होते.
मान्यता सुद्धा मी एक एक हाय लेवल कमिटी असते. तुम्हाला वाटतं की योजना नुसती आली म्हणून आली नाही, याच्या मागे फार मोठी बाईंची तपस्या आहे. बाईंनी प्रत्येक मंत्र्यांकडे म्हणजे आपली वित्त विभागाचे मंत्री अजितदादा साहेबांकडे जाऊन आमच्या सचिवांकडे जा, बाईंचं वय आज किती आहे? त्र्याहत्तर. पण इतकं पायऱ्या चढून त्यांनी बसून आपला वेळ खर्च करून त्यांनी ही योजना मंजूर करून आणलेली. त्यांचे श्रम एक आमदार मंत्री महोदय जे असतात ना, तुम्हाला वाटतं की सोपं नाही. मंत्रालयामध्ये एखाद्या माणसात आपले विचार त्याच्या डोक्यात टाकणे ही गोष्ट सोपी नाही, दुसऱ्याचे पैसे आपल्या खिशात आणणे ही गोष्ट सोपी नाही. त्यामुळे या गोष्टी आम्ही तिथं करून बाईंना मी मार्गदर्शन केलं की भाई ये इनका लेटर लगेगा, ऐसा लेटर लगेगा, इनके अपने पास जाना पडेगा. ह्या करून आम्ही सगळ्या गोष्टी आम्ही पूर्ण करून ही योजना आज मंजूर करून आणलेली आहे. आता यामध्ये मी तुम्हाला सांगतो की हा प्रकल्पाचा जो भाग आहे की आपला जो अनेर कालवा, अनेरचा जो उजवा कालवा आहे तो सतरा किलोमीटरपर्यंत झालेला आहे. सतराच्या पुढे आपल्याला पाणी एक्सटेंड करायचं आहे नऊ किलोमीटर. नऊ किलोमीटरहून पुढे जवळजवळ ते आपण एक आउटलेट देणार आहोत नाल्याकाठी. त्याच्यामुळे जवळजवळ सगळे नाले आपले चार्ज होणार आहेत आणि सोळा हजार हेक एकर हेक्टर पाणी आपल्याला म्हणजे जवळजवळ चाळीस ते पन्नास हजार एकरला पाणी मिळणार आहे. प्रत्येक म्हणजे मला तर जिथून नेहमी म्हणायचा, साहेब म्हणे तुमच्या तुम्हाला खूप मोठी दुवा लागेल म्हणे. आता.
आपल्या तालुक्यामध्ये आनंदाचा दिवस आहे.
हा जो प्रकल्प मंजूर झालेला आहे, आपले नेते माजी शिक्षण मंत्री अमरीश भाई यांनी जसं वानखेडे साहेबांनी सांगितलं की दोन तीन वर्षापासून अमरीश भाई त्याच्या मागे लागले होते की हा प्रकल्प हा मंजूर झालाच पाहिजे आणि या दृष्टिकोनातून आपल्याला वानखेडे साहेबांनी साथ दिली आणि त्यामुळे हा प्रकल्प आज आपण भूमिपूजन करतो आहे. आणि त्यामुळे हा आनंदाचा क्षण आपल्याला आहे की भूमिगत पाईपलाईन टाकणे आणि त्याच्यामधून नाल्यामध्ये पाणी सोडणे आणि नाल्यामध्ये पाणी सोडून जे काही बंधारे आपले शिरपूर पॅटर्नचे बांधलेले आहे ते बंधारे रिचार्ज करणे असा हा आपला प्रकल्प आहे. त्या पाईपलाईनमधून डायरेक्ट शेतकऱ्यांना पाणी देणे असं नाहीच आहे. याच्यामध्ये डायरेक्ट शेतकऱ्यांना पाणी देणे असं नाही आहे. नाल्यामध्ये सोडणे, नाल्यामधून जे आपले शिरपूर पॅटर्नचे बंधारे बांधलेले आहे ते बंधारे आपण रिचार्ज करणे आणि त्याच्यामधून पर्क्युलेशन होऊन आपले जे काही बोर असतील ते रिचार्ज होऊन आपल्या शेतकऱ्यांना पाणी मिळणार आहे. असा हा प्रकल्प मंजूर करून आणलेला आहे आपल्या नेत्यांनी. आणि हा, असा हा प्रकल्प महाराष्ट्रात कुठेच झालेला नाही आजपर्यंत. एकमेव आपल्या तालुक्यामध्ये ही मंजुरी मिळालेली आहे आणि त्यामुळे आपल्याला सगळ्यांनी समजून घ्यावं लागेल की हा प्रकल्प किती शेतकऱ्यांसाठी फायद्याचा आहे. त्यामुळे कुठून
जेव्हापासून आम्ही जन्म घेतलेला आहे, शिरपूर आम्ही कुठेही असो, वानखेड़े साहब वर्ल्ड में कहीं भी घूम रहे हम तीनों भाई, एक हमारे बीच में रहा नहीं, बड़ा बहुत बड़ा नुकसान हो गया. और हमारे एक तपन भाई हमारे बीच में से, आज भी हम कहीं भी जाते हैं तो कुछ अच्छी चीज़ देखी तो हमारा इच्छा होता है शिरपुर में कैसा लाया जाए, क्योंकि उपकार इनके बाप दादा होता है, वो समझेगी नहीं. काही लोक काही काही अनाड अनाडचोट असतात, घेऊन येतात, आई असा आहे तसा आहे, काय नाही वाव बठ्ठाले पाणी भेटावं आणि बठ्ठानी शेतीमा पाणी जावे, त्यासलं समजी नाही राहणार. हेच आपला दुर्भाग्य आहे. आणि काल दिन मला सांगी राहणार तुमना उपकार आहे ना, आज विसरी घ्या तो, असं बी असतं. तर उपकारची भाषा जी आहे, काही लोकांना आपल्या हिंदुस्थानची आदत आहे की उद्या आपण चांगलं काम केलं आणि परवा एकच काही चूक झाली की शंभर काम विसरून जातात आणि एक वर देतात सोट्या. क्यों जाधव साहब कहाँ गए मूछवाले, आज दिख नहीं रहे, फोन पे है. तो ये सब होते रहता है, इसके ऊपर अपन ने ध्यान देना नहीं. और साहब लोगों ने सब विचार किया है, आगे की भी अपने को योजना है.
दैवत में ले जाके अपने को पश्चिम पट्टा में ये डालना कि ये कैचमेंट एरिया में पानी नहीं गिरा तो अनेर का पानी जो वेस्ट है वो अपने को वहाँ ले जाना है, उसकी भी ये योजना है। ये ऐसी एक योजना नहीं, इसके पीछे बहुत सारा सोच है, उस आदमी की भी सोच है, जो अमरीश पटेल की सोच है, उसके साथ हम सब काम करें। आप सबका सोच के हम लोग काम करें। कोई हमको कुछ बताता है तो उसके ऊपर कैसे काम करना, नहीं तो काय पहली।